आपण कुठल्याही गोष्टीमध्ये भाव वाढ त्यांच्या मालकाला द्यावं लागणार नाही. काय कारखानदारांना भाव नाही वाढ दिली, तुम्ही सगळे करा करून पैसे होता. एकही गाडी त्यांची करण्याची बीड जिल्ह्यामध्ये दुपारा गाडी त्यांच्या पकडू आम्ही. संघटना ताकद तुम्हाला दाखवून त्यावेळेस काय आहे? संघटना तुमच्या मागे पॅटर्न कशा मला देते. कारखानेदाराला जी महाराष्ट्र भाव वाढ दिली, भाव वाढ द्यावाच लागणार आहे कुठल्याही हालतीमध्ये. पण संघटन होणे हे काळाची गरज आहे. उद्या कुठं ॲक्सिडेंट असेल, कुणाचं काही असेल तर आपला माणूस कमी असं काय झालं, कुठलाही कारखाना विचार करीत नाही त्या माणसाचा, कुठल्या मजुराचा विश्वास करीत नाही, कुठला काही करीत नाही. अहो वाहन मालकाचा हात वाहन ॲक्सिडेंट झाला, काय रिस्क सांगा तुम्ही? त्याचं घरदार सगळं उघड्यावर पडतंय का? मुकदम जर रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट होऊन गेला तर याची रिस्क कोण घेतोय? कारखान्याने मुकदमाचा असो की वाहन मालकाचा असो की सगळ्या मजुराचा असो, की इन्शुरन्स सुद्धा पडला पाहिजे. आणि 34% भाववाढ जी साखर संघानं आपल्याला दिली ताईसाहेबाच्या मुंडे पवार साहेबाच्या लवादानं, ही भाववाढ त्यांना देणं हे बंधनकारक आहे 100%. 25 तारखेला त्यांना आपल्या आपल्या सगळ्याच मुकदमाने आपले आपले कारखान्याचे अधिकारी बोलवून घ्या, त्यांना आता तुमच्या सगळ्याच्या विनंतीने समजून सांगा अशी अशी परिस्थिती चालू आहे, उद्या संघटना तुम्हाला त्रास देईल, मग पुन्हा आम्हाला म्हणून असं कसं झालं म्हणून तुम्ही बोलून घ्या त्यांना. मिटिंग झाल्यानंतर तुमचे करार करा, नंतर 25 तारखेनंतर हप्ते उचलून घ्या आणि उद्या ते नियंत्रण न्यायला पुन्हा संघटनेची काय ताकद आम्ही त्याला दाखवून देतो. मालकानं ठीक आहे, उद्या बंडू भाऊची भेटले बंडू भाऊ जायचं आणि बाकीचे असेच मरू असं करायचं नाही. कारण बापाचे भाऊचे दिले पैसे एकट्याचे, भाऊ एकट्याने जायचं, बाकी असे असं करायचं नाही. सगळ्याच कारखानदारांनी भाव वाढ दिली पाहिजे, तर सगळ्या कारखानदारांनी घालायचं, एक एक कारखानदारांना कर्नाटक जायचं नाही. माझी सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती संघटना.
हे बी प्रकरण तुकाराम मुंडे साहेबांकडे नेलं तर आपलं 2 मिनिटात सुद्धा निकाल लागू शकते. म्हणजे असं माणूस आपल्या आता त्या संघटनेच्या त्यांची नियुक्ती झाली आहे, आपण ते मांडू शकतो तिथं आणि करून घेऊ शकतो. आता यानंतर आपल्या डोंगरातले मोठे मुकदम आणि त्यांना हबाडा फेम म्हणलं तरी काही हरकत नाही, आपल्या मुकदम घेतले हबाडा फेम म्हणजे जरा जास्तीचं आम्हाला तुम्ही तुमचं भाषण करावं अशी आमची विनंती.
महाराष्ट्र राज्यानं काढलेल्या जी प्रमाणे आपल्याला कर्नाटक राज्यानं आपली वाढ दिली नाही म्हणून आपण इथं बीड जिल्ह्यातून सगळे मुकदम, मेन मुकदम आपण इथं जमा झालेलो आहे. आणि जमा करण्यासाठी संजूभाऊ तिडके आपल्या संघटनेचे अध्यक्ष यांनी आपल्याला सर्वाला फोन करून बोलविलं. आपण त्यांच्या फोनला सन्मान दिला. आपण सगळेजण इथं हजर झालो, त्याच्याबद्दल आम्ही दोघंजण तुमचे सगळ्याचे आभार व्यक्त करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आपण बैठक घेत असताना एक खट्या जाळपोळीत जाण्यापेक्षा त्यांनी आपण 25 तारखेला प्रत्येक कारखान्याच्या प्रमुख अधिकारी जो आहे, शेती अधिकारी किंवा लेबर भरती अधिकारी यांना ज्या त्या मुकदमानं भोगरवाडी फाट्याला ह्याच मंगल कार्यालयामध्ये 25 तारीख आपण त्यांना आजपासून द्यायची आहे. 25 तारखेला जेवढे मुकदम संघटना आपली कर्नाटक राज्यामध्ये करार करते त्या मुकदमाली सगळ्याला माझं आव्हान आहे की त्यांनी 25 तारखेला त्यांच्या मेन अधिकाऱ्याला ह्या मंगल कार्यालयात बोलायची त्यांना विनंती करावा आणि त्यांना इथं यायचं भाग पाडावा. मित्रांनो, प्रश्न असा आहे, काम करीत असताना आपल्याला कर्नाटक राज्यानं खूप काही सांभाळलेलं आहे. आपण लय मोठं त्यांना नावं ठेवीत नाहीत, खूप सांभाळलं. इथून मागं त्यांनी रीतिरिवाजाप्रमाणे आपल्याला जे जे वाढबिल झाले ते पूर्ण वाढबिल त्यांनी वेळेला दिले. पण आज भानगड अशी झाली आहे की 20-25 लाख ज्यांनी साखर एका कारखानदारीनं गाळली आहे, त्यांचं मानीज असं ठरलंय की 25 लाख साखर गाळणाऱ्या कारखान्याला फरक आज 30 कोट ते 32 कोट रुपये फरक द्यायची वेळ आली आहे. म्हणून त्यांनी काही गुपित गालं केलेत, काही कारखानदारांनी गुपित पैसे दिलेत, त्यांनी सांगितले की आम्ही दिलेच नाही. पण अशा काही कारखान्याने एक दोन पैसे दिलेत पण बिलं दिलेले नाही. पण हे आपण तर गुपित राहून आपलंही नाही का भागणार नाही. ज्यानं दिलेत त्यालाही सांगावं लागेल मी दिलेत, ज्यानं दिले नाहीत त्याला बी आपण द्यायला भाग पाडू. त्याच्यासाठी तुम्ही 25 तारखेला ह्या मंगल कार्यालयात जसं आज सगळ्याची उपस्थिती लाभली तसं सगळ्यांनी उपस्थित राहा, हे तुम्हाला आवाहन करतो, अध्यक्षस्थान दिलं म्हणून. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, जर आपली मानुक्षी त्यांच्याकडे नाहीच चालली, आपण त्यांच्यामुळे मानुक्षीचाच वाटा मांडू, कारण आपलं मैत्रीचं नातं आहे, आपण त्यांच्याच जीवावर मोठे झालो, त्यांनी आपल्याला मोठं करण्यासाठी खूप सहकार्य केलेलं आहे. आणि जर त्यांनी आज त्यांच्याकडून आपल्याला 30 कोटी रुपये एका कारखान्याकडून येणार आहेत म्हणून जर ते आपल्या संग गद्दारी करणार असले तर आपण 25 तारखेला मीटिंगमध्ये त्यांच्यामुळे आपले मुद्दे मांडू आणि आपले जर मुद्दे त्यांनी नाही मानून घेतले आपण सुद्धा त्यांच्या संग गद्दारी करू. ही काही लय मोठं सांगायची तुम्हाला गरज पडत नाही. आपले 30 कोटी अडकून त्यांनी जर आज आपली दशा चालू केलेली असेल तर आपण त्यांचे 100 कोटी अडवू शकतो हे आपल्याला माहीत आहे. आणि जर तुम्ही सगळ्यांनी विचारात येऊन जर एखादा योग उभा केला तर तुम्हाला ओलांडून जाणारा बीड जिल्ह्यामधून कुठलाही कारखाना व्यवस्थित चालू शकत नाही, हेही मला तुम्हाला सांगायचं आहे. तर आपण रीतिरिवाजानं त्यांच्यामुळे 25 तारखेला आपली बैठक मांडू, त्यांना आपले काय ते देणं आहे त्यांना द्यायला भाग पाडू. जर त्यांनी दिलं तर ठीक, नाही दिलं तर तिथून मूर्ती रणनीती आपण 25 तारखेला ठरवू, असं सगळ्याला माझं आव्हान आहे. आणि सगळे इथं आल्याबद्दल सगळ्याला आणि एक बार फिरून त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. 25 तारखेला आपण कारखान्यासंग सविस्तर बैठक केल्यापासून पुढंच काही गोष्टी जे पुढल्या बोलायच्या ते आज बोलणं शोभणार नाही, कारण त्यांची आपली बैठक झाल्यावर आपण काय पुढल्या कारवाया करायच्या ते आपण 25 तारखेला ठरवू.
हे ठीक आहे.
25 तारखेला सगळ्या मेननी हातवरी करून सांगायचं की आमचा कारखान्याचा जो मेन अधिकारी करार करणारा तो आम्ही 100% या कार्यालयात यायला त्याला भाग पाडू, अशी आपण सगळ्यांनी नम्र विनंती माझ्यातर्फे. त्यांनी सगळ्यांनी इथं त्याची त्याचा कारखान्याचा मेन अधिकारी घेऊन त्यांनी इथं हजर राहायचंय. तसेच इथं आता कुणी उशीर आला असेल, कुणी यलवाळी आला असेल, आता आमच्या युवाई तर बऱ्याच टायमाला माझ्या माहितीनं उशीर झाल्यावर हजर होतो.
हो.
आमदारासारखं त्यांचं काम आहे.
त्यांनाही काही आंध्रातून पैसे दिले असतील काय माहीत नाही. इकडं इनायक अण्णालाही दिले ते, इकडं संजूभाऊलाही दिले ते, नारायणालाही दिले ते, म्हणजे देणारे बी असले तरी आम्ही तुमचे भाऊ आहे, आमचेही पैसे मिळावा ही तुम्ही सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे, किंवा आम्हाला मिळाले तर तुमचेही मिळावा अशी आम्ही काळजी घेतली पाहिजे.
फोटो मिळावा.
आपण सगळेजण एका बापाच्या राहिलं पाहिजे, संघटना आपली टाईट ठेवली पाहिजे आणि टाईट संघटना ठेवली तर कर्नाटक तुम्ही जिथं बसल म्हणताल तिथंच बसलं पाहिजे, हे तुम्हाला वचनबद्ध सांगतो. आणि आज बैठकीचा अध्यक्ष केल्याबद्दल मी संजूभाऊचं आणि सगळ्या आलेल्या मेन मुकदमायचं आभार व्यक्त करतो. आणि 25 तारखेला पाहिजे त्या वेळामध्ये तुम्ही सांगताल तेव्हा इथं उपस्थित राहील एवढं तुम्हाला आश्वासन देतो. टायमिंग ठरवा आपला 25 तारखेचा, म्हणजे त्या टायमाला लोक आज त्यांना कळाले किंवा मग त्यांच्या संग चर्चा करू, नंतर टायमिंग ठरवा. पण 25 तारखेला बैठक आहे हे तर नक्की फायनल आहे. हाय बैठक करायची असली तर हातवर करून सांगा, करू 100%. धन्यवाद.
टाइम ठरवू ना.
आम्ही आमच्या संघ तुम्ही येळ काढून घ्यायचा आहे, तुम्ही येळ काढून घ्यायचा आहे, ह्यांनी येळ काढून घ्यायचा आहे.
हो. तोपर्यंत फक्त काय करा बाबा, आपण आता बी आता ते शनिवारी मुकदमा कोण तुम्हाला माहित नाही, एक आले आणि हा शेवटी एक साहेब लोक आले, दोनच कारखाने सध्या मला वाटतं साहेब लोक, त्यांना विनंती करून सांगा की बाबा तुम्ही 25 तारखेपर्यंत बॉन्ड करू नका, तुमचं 4 दिवसांना काय आणि काय माहिती का?
एवढीच हात जोडून विनंती सगळ्यांनी सांगा.
नाही, आज किती कारखान्याच्या पुरताच आलेलं आहे.
बाप्पा त्याला जोडायचे, त्याने आम्हाला दिलेलं त्याचं आम्हाला हे द्या,
हा बिल, हा
त्याचं बिल द्या, ते जोडा.
हो, दिलेला वाहनाचा रुपया
ते आपल्या इनायक करार करण्याचे
दिलेलं जोडायचं.
हो हो
नारळ फुटून आलेले. तर इनायक अण्णाला आमची विनंती की तुम्हाला पैसे गुपचूप दिले ते म्हणजे तमाशात बापाला बेव वाटतं लेकाचं किंवा लेकाला वाटतं बापाचं, मग बिना बाबीचा नंबरवरही असं काही तुम्ही करू नका.
हो हा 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 हो
एक तर बिल घेऊन आम्हाला द्या, नसेल तर तुम्हाला जसं पैसे दिले तसं आम्हाला आमच्याला द्यायला लावा.
द्यायला हवं.
नाही तर करार आणि आठवड्याला
जर मुकोटे पैसे दिले आपल्याला, आता सगळ्याला बी दिले समजा, बगर बिलावरचे दिले, तर हीच समस्या आणखीन पुढच्या वर्षी निर्माण होणार, आणखीन त्याच्या पुढच्या वर्षी निर्माण होणार.
पुढच्या वर्षी वाढू शकते.
आणि आता दोनच वर्षे तेच आहे, हा
तेच होतं, आज बी तेच.
हो,
आज ॲडव्हान्स बी तेच आहे. सगळ्यांनी ॲडव्हान्सही बोलतो आपण, ज्याच्या त्याच्या कारखान्याला जाऊन ॲडव्हान्स बोलू.
ॲडव्हान्सचा मुद्दा मांडू ना आपण बैठकीत.
हो, आणि हो,
आपल्या
मंगळवारी 25 तारखेला
आणि काय होणार आहे माहिती आहे का?
नाही, त्यांना आपण बोलू ना, तुमच्या कारखान्याला तुम्ही, यांच्या कारखान्याला आणि आमचं असं ठरलं तुमच्या एमएला फोन करू.
पुरत नाही. आणि ही समस्या हो आणखी 2 वर्षानं, दोन सीझन आहेत, सगळे करार संपलाय. हे तिसऱ्या वर्षी ह्या पट्टीनं साखर संघ तुम्हाला एवढ्या पट्टीत आता भाव वाढवून देणार नाही, म्हणजे आता लावून धरणार आहेत. आणि जर असं झालं तर मग अशी मुकाटी द्यायची सवय लागली तर आपली तर सगळ्याच लॉस होणार नाही बाबा. मुकाट्या द्यायची सवय लागली.
25 तारखेला बैठकीमध्ये आपण प्रत्येकी वाहनाला 10 लाख रुपयाचा त्याच्यामध्ये मागणी करू आणि 10 लाख करार आपण त्याला वाहन योग्यच करार 10 लाख ॲडव्हान्स वाहनाला वाहन आपणही द्यायची आपली तयारी असावी, अशा हिशोबाने त्यांच्याशी बोलू आपण.
हा.
तो
आमच्या मान्य मागणी, आमची भाववाढ, आमची भाववाढ, मुकदम एकजुटीचा, मुकदम एकजुटीचा.